आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 6 जुलैला रविवारी आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशीला मोठी एकादशी म्हटलं जातं. या एकादशी दिवशी विठुरायाचे पूजन, नमन, चिंतन केले जाते. विठ्ठल हे भगवान विष्णूंचा अवतार आहेत. त्यामुळे बघा, जी एकादशी आहे, आषाढी एकादशी आहे, या दिवशी विठुरायांचे, भगवान विष्णूंचे नामस्मरण करण्याला अतिशय महत्त्व आहे. आषाढी एकादशी दिवशी अनेक भक्तजन उपवास करतात, व्रत करतात. या दिवशी विठ्ठलासाठी म्हणजेच भगवान विष्णूंसाठी मनोभावे व्रत केले जाते. बघा, एकादशीचे व्रत जो कोणी मनोभावे करतो त्याच्या प्रत्येक इच्छा विष्णूंच्या कृपेने पूर्ण होतात. त्याचबरोबर आषाढी एकादशी दिवशी आपल्याला घरी आवर्जून ही एक वस्तू आणायची आहे आणि ही आणल्यानंतर आषाढी एकादशी दिवशी ती आपल्याला तुळशीमध्ये आवर्जून ठेवायची आहे. लक्षात घ्या, आषाढी एकादशी दिवशी तुळशीची सेवा करण्याला खूप जास्त महत्त्व आहे. भले तुम्ही कोणत्याच प्रकारचा उपवास करू नका, कुठल्याच प्रकारचा उपाय करू नका, पण तुळशीची सेवा जर तुम्ही केली नाही तर त्या आषाढी एकादशीला काहीच महत्त्व राहणार नाही. तुम्ही उपवास करताय किंवा आणखीन बरंचसं काही करताय, उपाय करताय, पण तुम्ही तुळशीची सेवा केली नाही तर एकादशी दिवशी तुम्ही जी काही सेवा केलेली आहे ती पूर्णत्वाला जात नाही. त्यामुळे तुम्ही उपवास करा, व्रत करा किंवा करू नका, पण तुळशीची सेवा करायला विसरू नका. त्याचबरोबर ही वस्तू जी मी तुम्हाला सांगणार आहे ती तुळशीमध्ये तुम्ही एकादशी दिवशी 6 जुलैला रविवारी आषाढी एकादशी दिवशी अवश्य ठेवा. ही जर तुळशीमध्ये वस्तू तुम्ही ठेवली तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करते, भगवान विष्णूंचा वास राहतो घरामध्ये. त्याचबरोबर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात, कर्ज असेल तर ते दूर होतं आणि आपली आर्थिक प्रगती अगदी जोराने होऊ शकते. त्यामुळे ही वस्तू आवर्जून आषाढी एकादशीला आपल्या तुळशीमध्ये ठेवायची आहे. तर ही कोणती वस्तू आहे ते मी तुम्हाला सांगणारच आहे. त्यापूर्वी बघा, 6 जुलैला रविवारी आषाढी एकादशी आहे. या दिवशी लवकर उठा, आपलं अंगण जे आहे, घर आहे ते स्वच्छ करून घ्या. त्याचबरोबर आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकून त्याने आंघोळ करा.
गोमूत्र असेल तर गोमूत्र त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि त्याने स्नान करा. त्यानंतर नित्यदेवपूजा करा. भगवान विष्णूंना, विठ्ठल रुक्मिणीला तुळशीपत्र अर्पण करा. विठ्ठलाची मूर्ती नसेल तर घरातला जो आपल्या देवघरामध्ये बाळकृष्ण आहे, बाळकृष्ण म्हणजेच भगवान विष्णूंचा अवतार आणि विठ्ठल म्हणजे पण विष्णूंचाच अवतार. त्यामुळे घरातल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा. 11, 21, 108 जेवढे जमतील तेवढे तुम्ही तुळशीपत्र अर्पण करा. तुळशीपत्र तुम्ही आदल्या दिवशी आणून ठेवा, विकत आणून ठेवा किंवा ते तोडून ठेवा. एकादशी दिवशी तुळशीला आपल्याला तुळशीची पानं जी आहेत ती तोडायची नाहीत. आदल्या दिवशीच तुम्ही आणून ठेवा आणि त्या दिवशी आषाढी एकादशी दिवशी ती तुम्ही विठ्ठलाला अर्पण करा. सकाळी उठल्याबरोबर आपल्याला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, नित्यदेवपूजा करायची आहे आणि तुळशीसमोर देखील गाईच्या तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. हे आपल्याला एक महत्त्वाचं काम करायचं आहे. तुळशीसमोर गोपद्मची रांगोळी जी आहे तर ती अवश्य तुम्ही काढा. गोपद्मचे साचे जे असतात ते मिळतात किंवा तुम्ही हाताने देखील गोपद्माची रांगोळी काढू शकता. 33 गोपद्म जे आहे त्याची रांगोळी काढली तरीही चालेल. तर अशा प्रकारे तुळशीसमोर गोपद्म काढा. मुख्य दरवाजासमोर काढू शकता तुम्ही किंवा मग तुमच्या देवघरासमोर तुम्ही असे गोपद्म नक्की या दिवशी काढायचे आहेत. आता तुळशीसमोर अवश्य तुपाचा दिवा लावायचा आहे. गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता किंवा मग तुम्ही तिळाच्या तेलाचा लावला तरीही चालेल. पण तुळशीसमोर सकाळ संध्याकाळ एकादशी दिवशी तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा हा लावायचाच आहे. ही सेवा तुम्हाला चुकवायची नाही. तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. एखादा गजरा फूल असेल तर तुळशीमध्ये तो ठेवायचा आहे. हे तुम्हाला ही कामं करायचीच आहेत. आता बघूया की आपल्याला आषाढी एकादशी दिवशी कोणती वस्तू तुळशीमध्ये ठेवायची आहे. पहिली वस्तू आहे ते म्हणजे गाय वासरूची मूर्ती. लक्षात घ्या, आपल्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असते त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, वैभव, ऐश्वर सर्व काही नांदते. त्या घरामध्ये नेहमी प्रसन्न वातावरण असते. त्या घराला कोणाची दृष्ट होत नाही. आणि त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांच्या प्रगतीसाठी गाय वासरूची मूर्ती घरामध्ये असणं खूप शुभ असतं. आपल्या घराची चांगल्या प्रकारे प्रगती व्हावी, घरातील प्रत्येकाची प्रगती व्हावी यासाठी घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे रविवारी 6 जुलैला आपल्याला आषाढी एकादशी दिवशी गाय वासराची एक छोटीशी मूर्ती आणायची आहे आणि आपल्या तुळशीमध्ये ती आवर्जून ठेवायची आहे.
ही मूर्ती तुम्ही पितळेची घेऊ शकता किंवा पंचधातूची घेऊ शकता किंवा मातीची असते मूर्ती ती देखील आणली तरीही चालेल. फक्त फायबरची मूर्ती जी आहे ती मात्र आपल्याला ठेवायची नाही. तर अशी तुम्ही छोटीशी पितळेची मूर्ती आणून ती तुळशीमध्ये ठेवायची आहे. याचे खूप जास्त लाभ आपल्याला पाहायला मिळतात. यामुळे आपली चांगली आर्थिक प्रगती होते, कर्ज दूर होते, मुलाबाळांची प्रगती होते, पतीची प्रगती होते, आपली अडलेली कामं मार्गी लागतात, आपल्या घराला कोणाची दृष्ट होत नाही. त्यामुळे नक्की अशी गायवासरूची मूर्ती तुम्ही कायमस्वरूपी त्या तुळशीमध्ये, तुळशीच्या मातीमध्ये ठेवायची आहे. मूर्ती तिथे ठेवल्यानंतर तुम्ही हळद कुंकू व्हायचं आहे गायवासरूच्या मूर्तीला, तुळशीला अर्पण करायचं आहे हळद कुंकू. त्याचबरोबर तुम्हाला धूपदीप ओवाळायचा आहे आणि तिथे गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला लावायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे पूजन करून घ्यायचं आहे. आता काही जणांना असा प्रश्न पडेल की आमच्या देवघरामध्ये ऑलरेडी एक मूर्ती आहे तर आम्ही काय करावं? तर लक्षात घ्या, जरी देवघरामध्ये तुमच्या गायवासरूची मूर्ती असेल तरी देखील तुम्ही नवीन मूर्ती आणून ती तुम्ही तुळशीमध्ये ठेवू शकता. एक देवघरामध्ये आणि एक तुळशीमध्ये तुम्ही अशा प्रकारे मूर्ती ठेवू शकता. आता दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे शालिग्राम. शालिग्राम हा छोटासा काळ्या कलरचा एक दगड असतो. शालिग्राम म्हणजेच काय, तर भगवान विष्णूंचं रूप म्हणून शालिग्राम पूजला जातो आणि त्यामुळे आषाढी एकादशी दिवशी तुम्ही तुळशीमध्ये शालिग्राम ठेवला तरीही चालेल. तुळशी विवाह करताना भगवान विष्णू स्वरूप समजून तुम्हाला काय करायचं आहे तर तुळशीचा आणि शालिग्रामचा विवाह म्हणजेच भगवान विष्णू आणि तुळशीचा विवाह लावायचा आहे. तर तुम्ही शालिग्राम पण ठेवू शकता. आणि तिसरी वस्तू आहे ते म्हणजे गोमती चक्र. पांढऱ्या कलरचं गोमती चक्र जे आहे ते धार्मिक साहित्याच्या दुकानात, पूजा साहित्याच्या दुकानात तुम्हाला मिळेल. फक्त एक गोमती चक्र आणायचं आहे तुम्हाला आणि तुळशीच्या दिव्यामध्ये ते तुम्हाला ठेवायचं आहे. गोमती चक्र अशा प्रकारे एकादशीच्या दिवशी आणून तुम्ही तुळशीच्या दिव्यामध्ये ते टाकायचं आहे, प्रज्वलित केलेल्या दिव्यामध्ये. आणि बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे गोमती चक्र असलेला दिवा प्रज्वलित करतो तेव्हा आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो, आपल्या घरामधली नकारात्मक ऊर्जा दूर जाते आणि त्याचबरोबर पैशाच्या अडचणी तक्रारी आपल्याला येत नाहीत. त्यामुळे असं हे एक गोमती चक्र तुम्ही नक्की आणा आणि तुळशीच्या दिव्यामध्ये ते टाका आणि असा दिवा प्रज्वलित करा. आणि एकादशीच्या दिवशी ते गोमती चक्र जे आहे तर ते घ्यायचं आहे दिव्यामधलं आणि तुळशीच्या मातीमध्ये ते ठेवायचं आहे.
असा जर उपाय आपण केला तर आपल्या आर्थिक अडचणी दूर होतात आणि माता लक्ष्मीचा अखंड आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे बघा, या वस्तू महत्त्वाच्या आहेत. नक्कीच तुम्हाला जर या मिळाल्या तर तुम्ही त्या आणा, आधीच आणून ठेवल्या तरी चालतील. आणि एकादशी दिवशी मात्र त्या तुळशीच्या मातीमध्ये ठेवायला विसरू नका. याचे असंख्य लाभ तुम्हाला मिळणार आहेत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना तुळशीमध्ये या वस्तू ज्या आहेत त्या ठेवता येतील आणि नक्कीच त्यांना देखील या गोष्टीचा लाभ मिळेल.